भारताची सार्वजनिक प्रसारण सेवा अर्थात दूरदर्शनचा आज 65वा वर्धापन दिन आहे.
15 सप्टेंबर 1959 रोजी आपल्या स्थापना दिनापासून देशाचा आवाज म्हणून सेवा देण्याबरोबरच दूरदर्शन हे एकता, संस्कृती आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या भारतीय माध्यम विश्वाचा प्रमुख आधारस्तंभ ठरले आहे. दिल्लीमध्ये प्रायोगिक प्रसारणानं लहान स्तरावर सुरुवात करणारं दूरदर्शन हे आज जगातील सर्वात मोठ्या प्रसारण संस्थांपैकी एक बनलं आहे. गेल्या अनेक दशकांमध्ये सार्वजनिक सेवा प्रसारणाची आपली वचनबद्धता सातत्यानं कायम ठेवत दूरदर्शननं तंत्रज्ञान आणि प्रेक्षकांशी असलेली प्रतिबद्धता यामध्ये लक्षणीय परिवर्तन घडवून आणलं आहे. कृष्णधवल टेलिव्हिजनच्या काळापासून ते डिजिटल आणि सॅटेलाईट प्रसारणाच्या सध्याच्या युगापर्यंत दूरदर्शननं आपल्या विविध स्तरांमधील प्रेक्षकांची बदलती अभिरुची आणि प्राधान्यक्रम पूर्ण करण्यासाठी स्वतःचा सातत्यानं विकास केला आहे. कृष्णधवल प्रसारणाच्या काळापासून ते आपल्या नेटवर्कवरील 35 वाहिन्यांपर्यंत 6 राष्ट्रीय वाहिन्या, 28 प्रादेशिक वाहिन्या आणि एक आंतरराष्ट्रीय वाहिनीसह देशाच्या प्रत्येक भागाला त्याच्या प्रादेशिक भाषेतील कार्यक्रमांचा आनंद देऊन अग्रगण्य सार्वजनिक सेवा प्रसारकाच्या वचनबद्धतेसह दूरदर्शननं आपला प्रवास सुरू ठेवला आहे. दूरदर्शननं गेल्या 65 वर्षात भारताच्या सामाजिक सांस्कृतिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यांनी अनेक पिढ्या घडवल्या अशा सर्वात लोकप्रिय दूरचित्रवाणी कार्यक्रमांचं हे प्रमुख व्यासपीठ ठरलं आहे. रामायण आणि महाभारत या पौराणिक महाकाव्यांपासून ते चित्रहार, सुरभी आणि हमलोग या लोकप्रिय कार्यक्रमांपर्यंत दूरदर्शननं सांस्कृतिक देवाणघेवाणीसाठी अवकाश उपलब्ध करून दिलं, ग्रामीण आणि शहरी भारताला एकमेकांच्या जवळ आणलं आणि विविध शैक्षणिक आणि माहितीपूर्ण कार्यक्रमांद्वारे महत्त्वाच्या सामाजिक समस्यांबद्दल जागरूकता निर्माण केली. या महत्त्वाच्या प्रसंगी दूरदर्शन देशातल्या प्रत्येक नागरिकाला विश्वसनीय, सहज उपलब्ध आणि दर्जेदार आशय प्रदान करण्याच्या आपल्या वचनबद्धतेला नवी ऊर्जा देत आहे. बातम्या, मनोरंजन आणि माहितीचा योग्य आणि विश्वसनीय स्रोत म्हणून कायम राहण्यासाठी हा ब्रॉडकास्टर टेलिव्हिजनपासून ते मोबाईल फोनपर्यंत सर्व व्यासपीठांवर प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी तांत्रिक प्रगती अंगीकारत आहे.